आणि एक म्हणजे कॅनडाक जावच्यासाठी चार्जेस वगैरे किती लागतात तुमका आता आई थोडक्यात सांगेन, म्हणजे लांबची ऑर्डर असा म्हणून. आणि त्यांचो आमच्यावरती ठेवलेलो विश्वास, महत्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ बघून एवढं विश्वास ठेवणं ही खूप मोठी गोष्ट असा. तर अजून काय कमवलं तर ह्याच मोठी गोष्ट असा आमच्यासाठी.
आणि जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा आधी कुरिअर चार्ज ऐकले ना, तेव्हा मी म्हणजे असं वाटलं काय सांगा काय नको, कारण त्यांका आता हे 11 किलोसाठी.
कसं काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजच्या व्लॉगची सुरुवात अशी झालेली आहे पॅकिंग सोबतच. आणि जसं की तुम्ही टायटल बघितलं आजचा, तर आपली डायरेक्ट आज ऑर्डर असा जी की कॅनडाक जाऊची असा, पहिलीच ऑर्डर हा काय आई, जी आमच्याकडनं डायरेक्ट कॅनडाक जातली हा.
पहिलीच डायरेक्ट.
नाहीतर असे गेलेत पण ते त्यांच्या रिलेटिव्हकडे गेले मुंबईला वगैरे आणि त्याच्यानंतर तिकडनं पुढे गेले. बाबूचा पॅकिंगचा काम चाललेला. आणि ह्यो रोजचो सेटअप असा आमचो, ह्या माझा काम असा इकडे काट्यावरती मी असतंय, इकडे मापायचा सगळा कडधान्य वगैरे असा नाही, तांदूळ असा नाही. त्याच्यानंतर ही आपली पॅकिंगची मशीन असा, त्याच्यावरती पॅक करतो. त्याच्यानंतर काय काय असतात आपण तुमका सांगते मी आमच्याकडे काय मिळता. हे आपले पिशव्यांचो सेटअप असा जे रेग्युलर आमका ऑर्डरसाठी लागतात पॅक करच्यासाठी. 1 2 3 4 5 लहानापासून मोठ्यापर्यंत. पिठासाठी वेगळे, कडधान्यांसाठी वेगळे लागतात, तांदळासाठी वेगळे. आणि सगळा सामान यासाठी ठेवलेला असा. काय काय असतात आपण तुमका सांगते. आणि अपडेट काय आम्ही देऊ का नाही बरेच दिवस. जी जुनी लिस्ट होती लोकांना तीच माहिती होती, जी नंबरवरनं आमका विचारले आणि त्याच्यानंतर मागत बरेच जण असे असत जे की डायरेक्ट फोन करूक पण घाबरतात, कशामुळे माहीत नाही. काय आई?
बरेच वेळा फोन केल्याने काय सांगतात काय आधी आम्ही विचार करतो फोन करूची काय नको, पण असं काय नाही, बिंदास फोन करा. पण काय तुमच्या सारखीच माणसं असो.
<laughs> तर आमका असं ऐकल्यानंतर वेगळं वाटतं की घाबरतात कशाक ह्या असा मोठा. तर तुमका दाखवते सध्या तोपर्यंत ऑर्डर तर कशा प्रकारे पॅक करतो ती पण दाखवतो. मोठी ऑर्डर असा आणि जे मोठे ऑर्डर असतात किंवा काजूगर आपल्याकडनं जेव्हा जातात तेव्हा पॅकिंग कसं होतात आपण तुमका दाखवते.
आमचा सामान तर तुमका मी दाखवतेच, पण त्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करते. काय बरेच वेळा काय होता, कुरिअर लेट पोच होतं. म्हणजे जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा आमका कुरिअरवाले काय म्हणतात, तुम्ही 4 दिवस सांगा, 4 दिवसात आमच्याकडनं पार्सल पोच होतली. पण कधी कधी कसं होता 8 दिवसापर्यंत पार्सल पोच होत नाही. पण तुम्ही पैशासाठी घाबरत असाल तर अजिबात घाबरा नको, कारण समजा बाय चान्स एक वेळ कुरिअर लेट गेला असत किंवा कधी कधी कसं होतं त्यांची सर्व्हिस त्या एरियात नसली तर ती पार्सल रिटर्न येतात. तर मग आम्ही बऱ्यापैकी काय करतो, एक तर पोस्टान पाठवतो, विचारून घेतो तुमका पोस्टान पाठवची काय पेमेंट रिटर्न हव्यात, तर बऱ्यापैकी पोस्टान किंवा मग आता सध्या तेच कुरिअरने पाठवतो. न गेलेली पार्सल आम्ही अंजनीकडनं पाठवतो, अंजनी कुरिअरकडनं पण बऱ्यापैकी पार्सल व्यवस्थित पोच होतात. तर समजा जर लेट झालाच तर आम्ही काहीतरी पर्याय शोधून काढतो आणि त्याच्यावर पोचवण्याचा प्रयत्न करतो. पण घाबरा नको काय तर, कारण तुमचे पैसे आमच्याकडे इलेले असतात, म्हणजे आमची जबाबदारी ह्या काय तर तुमची पार्सल तुमच्यापर्यंत पोच करणार. आणि अजून हे आपले ऑर्डरही असत जे भरूचे असत बऱ्यापैकी. हे बघा, हे पुट्टे टाकलेले आहेत, असं सगळं असा. ही आपली फणसाची भाजी आहे. आणि पैशासाठी कोणी घाबरा नको. पहिली गोष्ट काय, पैशासाठी घाबरा नको. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय, समजा एक 8 दिवस गेले आणि तुमच्यापर्यंत कुरिअर पोचला नाही तर तुम्ही आमका कॉल करा. तर त्यानंतर तुमका हव्यास तुमचे पैसे पण आम्ही रिटर्न करू शकतो किंवा नंतर तुमच्याकडे पार्सल पोचला तर ते पैसे तुम्ही आमचे रिटर्न केलात तरी चालता. पण विषय कसं होता, तुमचा घाबरणं साहजिकच आहे, कारण आपण अनोळखी असो, एकमेकाक तशी ओळख नाही, त्याच्यामुळे तुमचं पेमेंट आमच्यापर्यंत इलेला असता आणि वस्तू तुमच्याकडे पोच झाले लेट झालीच तर आमच्याकडनं काही फसवणूक होऊची नाही, याची गॅरंटी आम्ही देतो. फक्त कसं होता, कुरिअरवाल्यांकडनं काहीतरी प्रॉब्लेम झालो तर पार्सल लेट जातं.
तर आता आपण मी तुमका दाखवते काय काय सध्या लेटेस्ट आपल्याकडे काय काय असा. आईच्या तिकडनंच चालू करते सांगू तुमका. आता आई बसल्या थंय सुरू करूया.
दाखवते काचेची बरणी.
असा नीट व्यवस्थित ठेवचा लागतं पहिली गोष्ट तर.
ह्या असा कोकम बटर म्हणजे रतांब्याचा मुठला.
मुठला म्हणतात, हां.
आपली जी मालवणी लोक ते म्हणतात रतांब्याचा मुठला, तर आपल्याकडे रतांब्याचा मुठला.
आणि बरेच जण वजन वगैरे विचारतात, तर याचं वजन किती असं तुमका लगेचच दाखवते.
वजन जास्त नसतं, कमी असतं,
हे बघू शकताय 74 ग्रॅम. कुठचा थोडासा कमी असू शकता, कुठचा थोडा जास्त असू शकता. सो विषय
सेम वजनाची नसतं. आता ही फणसाची भाजी तुम्ही बघितलेलीच असतली,
ही दाखवलेलीच असा. ही जी की वर्षभर टिकता असा पॅकेट असता आणि तुम्ही ओपन नाही केलं तर वर्षभर टिकता. तुम्ही जेव्हा ओपन करून त्याची चव घेऊ शकताय. त्याच्यानंतर ओपन केल्यानंतर व्यवस्थित परत बॉक्समध्ये पॅक करून ठेवायचा.
मस्त हे करते, 1-2 मिनिटांनी करते.
कॉन्टॅक्ट कर नंतर.
वड्याचं पीठ असा हे बघा. आणि आपल्या वड्याच्या पिठाची मोठी ऑर्डर दिलेली यासाठी.
आणि वड्याच्या पिठाचे खूप आमका व्हॉट्सअपवरती फोटो पण इल्लेले असतात बनवून झाल्यानंतर. अगदी जसं आपलं हे स्टिकर असा अशाचो अशो कलर येता आणि सेम टू सेम असे फुगतात.
हा असे सेम वडे.
आणि दुसरी गोष्ट तर
आणि हे ह्या वड्याचं पीठ आपलं आता गोव्याक जाताला उद्या सकाळी देवचा 26 किलो हा.
हे बघा, ही ऑर्डर ही हॉटेलसाठी जाऊची आहे, कारण इकडे तुमका माहितीच असताना कोंबडी वडे भरपूर फेमस असा.
हा त्याच्याचसाठी, कारण त्यांच्यानी आधी टेस्टसाठी आमच्याकडनं 1 किलो घेतलेल्यानी आणि त्यांका तर आवडलं, त्याच्यामुळे आता ती 26 किलोची ऑर्डर आहे. तर आता उद्या नेऊन द्यायचा. गावठी हळद हा, तुम्ही बघू शकताय.
त्याच्यानंतर मी बाकी तुमका दाखवते मी पुढे पुढे काय काय असत. ही पहिली गोष्ट तर गावठी हळद असा, ज्याका भरपूर डिमांड असता आणि आमच्याकडे मध्यंतरी थोडीच अवेलेबल झालेली. त्याच्यानंतर एका शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानंतर आम्ही आता रेग्युलर त्यांच्याकडनं घेतो. तर आपल्याकडे गावठी हळद अवेलेबल झालेली असा, अर्धा किलो 1 किलोमध्ये पॅकेजिंग असा. त्याच्यानंतर आपलो मालवणी भाजको मसालो जो की अर्धा आणि 1 किलोमध्ये मिळतं. तुम्ही सिंगल अर्धा किलोसुद्धा ऑर्डर करू शकताय. त्याच्यानंतर स्पेशल मालवणी मच्छी कढी मसालो असा आणि याच्यामध्ये अर्धा किलो 1 किलो तुमका मिळान जातलो. त्याच्यानंतर आंबोळी पीठ ह्या पण अर्धा किलो 1 किलोमध्ये तुमका मिळान जातला. त्याच्यासोबत काजूगर, आपल्याकडे काजूगर पण अवेलेबल असत. बाहेरचे काजूगर कुठचेही नाही आहेत, आपल्या इकडचे लोकल काजूगर असत आणि त्यांची टेस्ट एकदम जबरदस्त असा, साईज अशा प्रकारची आहे.
हे झाले सोललेले. त्यानंतर हे सालवाले काजूगर असत. त्याच्यानंतर आपल्याकडे घावणे पीठ असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं की वरती लिहिलेला अस्सल मालवणी चव, असा व्यवस्थित पिशव्यांमध्ये ठेवतो, म्हणजे ऑर्डर काढताना बरा पडते एकदम. सध्या आमचा स्टोरेजचा सगळा सामान खालच्या घराकडे असो, तर या साईडला रूम असा, तिकडे सगळा ठेवलेला असा सामान, पिठा वगैरे सगळा जसा लागतं तसा पॅकिंग वगैरे करतो. त्याच्यानंतर सध्या पावसात जास्त लोक पिठी बनवतात. कुळीत पण आमच्याकडे असत. कुळीत तुमका जर हवे असले तर ते पण अवेलेबल असत. कडधान्य बऱ्यापैकी कमी झालेली आहेत आता, ठराविकच असत जी मिळतात.
आता एक आपली चवळीची ऑर्डर आहे जी कोल्हापुरात पाठवची, 8 किलो चवळी हवी आहे.
तर ही असा कुळीत पिठी जी की प्लेन असा. आणि त्याच्यानंतर मसाला पिठी सुद्धा आपल्याकडे मिळता. हे बघा मसाला कुळीत पिठी. त्यानंतर मंडळी आपल्याकडे कोकम असत, तुमका माहितीच असत. हे बघू शकता अशा प्रकारचे कोकम असत. त्यानंतर इकडे आपला सुक्या खोबरा असा, हा पण आपल्याकडे मिळता. आणि याचे सुद्धा भरपूर ऑर्डर गेलेले असतात. आणि हे पण काय म्हणतं 3 महिने राहतो व्यवस्थित.
आणि 3 महिने राहता, 3 महिने राहता.
म्हणजे या 3 महिने राहता व्यवस्थित. आणि प्रोडक्टचा पण आम्ही असंच सांगतो, कुठच्या प्रोडक्टमध्ये जर तुमका गडबडी वाटत असत तर ता सुद्धा आमची रिटर्न घेऊची तयारी असा आणि तुमका रिप्लेस पण करून देतलो, एवढा आमचो तुमका शब्द असा.
आणि अजून पण आमच्याकडे प्रोडक्ट असे इलेले आहेत विक्रीसाठी म्हणा, म्हणजे दाखवच्यासाठी व तुम्ही दाखवा जर मग ते त्यानिमित्तानं आमचे सेल होते असं. तर ह्याच्यात असा आमरस असा, हे बघा. आणि हे अर्धे बाटले दिसतात म्हणजे आम्ही प्रत्येक वस्तू आधी टेस्ट करून बघितलेली आणि त्याच्यानंतरच आम्ही तुमच्यासमोर दाखवतो. कारण कसं आमच्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही घेताला तर तुमच्यापर्यंत चांगलाच पोचा होया. आणि आमचा एकच उद्देश हा काय, तर आम्ही जर आमचे प्रोडक्ट मार्केटमध्ये सेल करतो ऑनलाईन तर आमच्याबरोबर अजून पण जे लोक असत ज्यांका आपले प्रोडक्ट विकूचे होतं त्यांच्यासाठी थोडी मदत होईल म्हणून त्यांचे प्रोडक्ट दाखवतो. तर ह्या कैरी पण ह्या पण एक नंबर असत.
तर मंडळी हे जे प्रोडक्ट असतात आपल्याकडे इल्लेले असतात करेक्ट वेंगुर्ल्यावर, आणि वेंगुर्ल्याचे आंबे आता खडे खडे जातात, तुमका सांगूची काही वेगळा गरज नाही हा.
हां, सगळ्यांका माहिती आहेत. आणि हे हापूस आंब्यापासून सगळं बनवलेला असा. तर ह्या आपला आमरस असा.
आणि अशी कुठची गोष्ट नाही आहे की आम्ही काहीतरी चढवून वगैरे सांगतो की ही गोष्ट आमका देवची असा म्हणून चांगली असा.
ॲड नाही, जर आमच्यापर्यंत प्रोडक्ट इले तर हे म्हटलं दाखवणं गरजेचं आहे की लोकांपर्यंत पोचक आणि चांगली क्वालिटी आहे, चांगलं आता लोकांपर्यंत पोचणं गरजेचंच आहे. ह्या मँगो पल्प असा आणि हे जाम असा. तर हो पण आम्ही टेस्ट करून बघितलं. ब्रेड आपण किसान जाम वगैरे खातो ना, सेम तसंच जाम असा, एक मँगो जाम असा. आणि आंबावडी बघा अशी आहे. आता छोट्या छोट्या ह्याच्यात पण मिळू शकता.
अजून एक असा जी शुगर फ्री आहे, ही ताटातली आंबावडी आहे, तर ही आता शुगर फ्री असा. ही आपली रेग्युलरली आपण देतो होती चौकोनी आंबावडी. आणि चतुर्थी आता जर जवळ येतात तर त्यांच्याकडे मोदक असत, हे असत आंब्यापासून बनवलेले आणि हे असत फणसाचे असत, फणसापासून केलेले, मी याच्यातले खाल्ले. आणि हे आंब्याचे आहेत. हे बघा, जर कोणाक हवे असले तर हे पण मिळू शकतात तुमका. आणि तुम्ही
आणि मोठो प्रश्न सगळ्यांचो रवलेलो म्हणजे आगळ.
हा आगळ
बरेच जण म्हणतात एकदम घट्ट आगळ होय, एकदम घट्ट आगळ. तर आमच्याकडे जो आगळ असा तो तुमका दाखवतो. आम्ही आधीच सांगतो की आमच्याकडे जो आगळ असा तो मीडियम असा, घरगुती आगळ असा आणि शेतकऱ्यांच्या घराकडे जाऊन घेतला.
हे घरगुती बनवलेलं
आम्ही जेवढ्या शेतकऱ्यांकडनं घेतलो तेवढ्यांकडचो आगळ आमका मीडियमच दिसलो. आमच्याकडे एका म्हणजे एकाकडे पण आमका असं मिळाक नाही की हे बघा घट्ट म्हणजे हे बघा असं.
असं. आणि हे बघा, जाड म्हणजे काय हे असं होतं, तर इतकं जाड कोणाचकडे मिळू शकणार नाही आगळ. ह्याच्यात काय त्याच्यात काहीतरी वेगळा घालून जर करतो जायत तर इतकं जाड जायत, कारण असं जाड आगळ होऊ शकणार नाही,
कारण पूर्वीच्या एकदम अगोदरच्या शेतकऱ्यांना आपण सांगू शकणार नाही की आगळ कशा प्रकारचो होतो. पण आता जो आगळ असा एकदम आंबट मस्त असा आणि आमच्याकडनं ज्यांनी घेतल्याने त्यांनी आमका रिझल्ट पण चांगले दिल्याने.
नाही जाऊ शकत. आणि घरगुती आगळ, हा, आणि घरगुती आगळ म्हणजे जे त्यांचे म्हणजे पिढ्यानपिढ्यात त्यांचा धंदो तो काय तर कोकम आगळ बनवणार. आणि आम्ही आणतो ते पाटपरोळा, चिपी, देवली या साईडनं आणतो, कवठी, तारकर्ली तिकडनं आणलो, म्हणजे जे भाग कोकमाचेच असत.
कवटी. तर मंडळी सध्या जो आपण विक्री करतो तो आगळ अशा प्रकारे असा. तिकडे पाठीमागे तुम्ही बघितलं असताल एक कॅन पूर्णपणे भरलेला असा आपल्याकडे आणि आगळ अशा प्रकारे असा आहे बघा.
एक कॅन भरलेला हो बघा, बरेच बरेच जणांचं आता व्हिडिओ एक बनवून टाका आगळाचं. तर बघा आगळ आपल्याकडे असं आहे, इतकं जाड आहे. हे बघा,
आगळात जी तोटी बुडता बघू शकताय आगळ रवता की नाही.
त्याच्यावर आगळ रवता बघा. आणि जर पाणी असलं ना तर आगळ टिकायचं नाही भांड्यावरती.
आणि आता आगळ जर तुम्ही बघितलात तर सध्या काजूगराचा विषय असा, काजूगर भरपूर जातात बाहेर बाहेर लांब जातात, गुजरात वगैरे तिकडे जास्त आमका ऑर्डरी गुजरातवरून इलेले असतात काजूगरांका. मुंबईत तर जातात पण गुजरातला भरपूर घेतले नाही. आपले मराठी लोक जे असतात ते आमच्याकडनं घेतात मस्त. आणि याच्यासाठी म्हणजे काजूगर तुटाक शकतात पटकन, तर त्याच्यासाठी आम्ही हा बबल रॅप यूज करतो. हे बघा
हे बघा, हे असं. आणि हे पण आणला
क्लीन रॅप एक्स्ट्रा सेफ्टीसाठी, म्हणजे डबल पॅकिंग तर असतं पण कधी कधी वजन पडल्यामुळे पिशव्या फुटतात, तर त्यामुळे म्हटलं ह्या पण आता म्हणजे पीठ तिथल्या तिथे आतमध्ये राहतो असं विषय असा.
सेफ्टीसाठी. हा
आणि आता ती कॅनडाची ऑर्डर असा की व्यवस्थित पॅकिंग करत असा, खूप लांब जाऊची, आता किती दिवसात पोचतली तर आधी बघूया, मोठी गोष्ट आहे.
हा हा. तर मी पोस्टात चौकशी केली, ते बोलले काय असं गॅरंटी नाही किती दिवसात फक्त.
आणि एक म्हणजे कॅनडाक जाऊच्यासाठी चार्जेस वगैरे किती लागतात तुमका आता आई थोडक्यात सांगेन, म्हणजे लांबची ऑर्डर असा म्हणून. आणि त्यांचो आमच्यावरती ठेवलेलो विश्वास, महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ बघून एवढं विश्वास ठेवणं ही खूप मोठी गोष्ट असा.
हा.
तर अजून काय कमवलं तर ह्याच मोठी गोष्ट असा आमच्यासाठी.
आणि जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा आधी कुरिअर चार्ज ऐकले ना तेव्हा मी म्हणजे असं वाटलं काय सांगा काय नको, कारण त्यांका आता हे 11 किलोसाठी 11,500 रुपये कुरिअर चार्ज बसलो नुसतो. जे आपले म्हणजे आपले जे वस्तूच्या डबल त्यांका चार्ज बसलेलो आहे, तरी पण त्यांचा विश्वास आहे आणि त्यांका ते आपले मसाले आणि कोकम त्यांका तिकडे हव्यात. आणि
टोटल सामान कितीची खरेदी असते आमच्याकडे त्यांची?
आमची 6,000.
6,000 पर्यंत खरेदी असते त्यांची. आणि कुरिअर चार्ज पकडलात तर बघू शकता त्यांका चार्जेस वगैरे सगळा पकडून जवळपास किती झाला बिल त्यांचा?
17,000 किती?
17,000 कितीतरी त्यांचा बिल झालेला.
17,000 नाही, 17,550 का असं काहीतरी हा. आणि दुसरी गोष्ट काय, न बघता ती वेगळ्या देशात राहतात, आपण वेगळ्या ठिकाणी, आणि फक्त व्हिडिओत बघून आणि त्यांचा आणि माझा कॉल फोनवरतीच फक्त आमचा बोलणं होता रोज. इतक्या ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून त्यांच्यानी एदी मोठी अमाऊंट आमका पाठवलेली असतात. तर सगळ्यात म्हणजे जो विश्वास ठेवला आहे त्याच्यासाठी त्यांच्या मनापासून आभार. आणि आभार मानूचे तितके थोडे आहेत, कारण असं सहज सहज म्हणजे कोण विश्वास ठेवणार नाही समोरच्या, आणि एक तर ती परदेशात राहतात, तर बोलायचं तितक्या थोडा त्यांच्याबद्दल. आणि ती रोज असतं कॉन्टॅक्टमध्ये, आम्ही रोज असतो, त्यांचं आणि माझं बोलणं रोज होता.
फक्त विषय एवढंच असा, जेव्हा इकडे
आमच्याकडे उजाडता तेव्हा त्यांच्याकडे रात्र होता, आणि आमच्याकडे रात्र होता तेव्हा त्यांच्याकडे उजाडता. आता म्हणजे
म्हणजे आमची रात्र होता, संध्याकाळ होता तेव्हा त्यांची सकाळ होत असता, असा काहीतरी म्हणजे टायमिंगचा थोडाफार फरक असू शकता.
हां, 1-2 तासाचा काहीतरी फरक हा, पण दिवस रात्रच असत.
हा, मग तेव्हा त्यांचा बोलणं स्टार्ट होता आमच्यासोबत, असं विषय.
तर संध्याकाळी आता थोड्या वेळानं कॉल करतील किंवा आम्ही व्हॉट्सअपला बोला, ह्या आमचं होता. आणि ते जवळपास मग 64 वर्षाचे आहेत, तर खूप अशा आपुलकीन बोलतात, म्हणजे असं वाटतं का आपलाच माणूस कोणतरी बोलता आपल्याबरोबर, इतकी आपुलकी निर्माण झालेली आहे.
तर हेच महत्त्वाचं, तुमचा विश्वास, आपुलकी सगळ्यात महत्त्वाची असा.
हां,
तर तुमचा विश्वास ठेवला ते आम्ही नक्कीच पात्र ठरवतो, पूर्ण प्रयत्न करतो.
तस मी कुरिअरवाल्यांका सांगितलंय, फक्त तुम्ही आता माका 8 दिवस सांगलात ना, 8 दिवसात पोचतला, मग काय करून त्यांचा 8 दिवसात पोचावा, कारण त्यांनी विश्वासान माझ्यावर विश्वास ठेवून एवढी मोठी अमाऊंट त्यांच्यानी आमच्या अकाउंटला टाकलेली आहे. तर ते पोचवण्याच्या बाबतीत काही गडबड करू नका आणि व्यवस्थित त्यांचा पोच करा.
तर आता पॅकिंग स्टार्ट होईल थोड्या वेळान आणि खूप खुश पण असो की एवढ्या लांब आमचे मसाले वगैरे सगळे प्रोडक्ट जातात, तर आणि काय हवं आपल्यासाठी, बस मेहनत करत राहायची.
अजून काय हव्या? हो,
जसं की बोललेले काजूचा पॅकिंग कसा होता तर हे बघा, अशा प्रकारे बबल रॅप मारूचा लागता जेणेकरून काजू तुटणार नाही. आणि पोहे गडबडीत सांगू विसरलेले, गावठी पोहे असतात जे की आपण चहात ना खातो आणि चव एकदम जबरदस्त लागते, एकदम मस्तच भारीच.
वालायचे गावठी वाले.
आणि याची ऑर्डर पण भरपूर असतात, वाल्याचे असतात. त्याच्यानंतर गावठी तांदूळ सगळे मिळतात आपल्याकडे, भाताचे पण मिळतात, पेजेसाठी जे लागतात उकडे तांदूळ ते पण मिळतात. बरेच जण विचारतात जया, शुभांगी, त्याच्यानंतर आणि खयचे आहे तांदूळ ते
जया शुभांगी मसुरे असत, सोनम असत.
सोनम असत, तर हे नावं विचारतात ते जया, शुभांगी आणि सोनम कोण असतात आणि मसुरी,
हा, त्याच्यानंतर काय मुली नको, तांदूळ हवेत, तर मुलींची नावं कशाक टाकतात, तर तांदळांची नावं आहेत.
ही तांदळांची नावं आहेत, गावठी तांदळांची. असं विषय हा. चला
पाव किलो किती घ्या खडे असते
पिटी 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 पिटी
लिवलं लावत.